Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आदिवासी बांधवांकडून लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांचा सन्मान. कशेळे येथील आदिवासी भवनाच्या उभारणीवर सविस्तर चर्चा. आज karjat खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री महेंद्र थोरवे यांची आदिवासी समाजातील बांधवांनी विशेष भेट घेतली. आमदार म्हणून निवडून आल्यावर प्रथमच त्यांचा आदिवासी समाजाकडून सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला आणि या प्रसंगी आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर अभिमान आणि आश्वासनाची झळाळी दिसत होती. बैठकीचा मुख्य केंद्रबिंदू होता कशेळे येथील प्रस्तावित आदिवासी भवन. हे भवन समाजाच्या अस्मितेचं प्रतीक असून त्यांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगतीचं नवं पर्व सुरू करण्याचं वचन या चर्चेतून दिलं गेलं. हे भवन म्हणजे एक केवळ वास्तू नाही, तर आदिवासी समाजाच्या भविष्याचा पाया आहे, असा ठाम विश्वास या चर्चेत व्यक्त करण्यात आला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी भर दिला आहे, आम्ही आदिवासी बांधवांच्या हक्कांसाठी आणि विकासासाठी कटिबद्ध आहोत. त्यांच्या प्रगतीसाठी कोणत्याही प्रकारच्या तडजोडी केल्या जाणार नाहीत. या भेटीने आदिवासी समाजाच्या आशा आकांक्षांना नवी दिशा मिळाली असून भविष्यातील विकासाच्या दृष्टीने हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.